नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मी सकाळी 6:30ला उठले. आज अंगण झाडून छान पाणी मारून घेतलं, कारण आज यांना डब्बा नव्हता. आज असतो यांचा शनिवार. तर दर शनिवारी मग भगरचा भात किंवा साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आला की एखाद्या वेळेस पोहे पण बनवून दे म्हणतात हे. तर म्हणून मग आज आता पोहे बनवून देणार आहे. आणि पोहे खाल्ल्याने किंवा चिवडा खाल्ल्याने उपवास सुटतो असं काहीही नसतं, कारण जे संकल्पासहित आपण कोणताही गुरुवार करो, शुक्रवार करो किंवा शनिवार करो, त्याला भगरचा भात किंवा साबुदाण्याचं उसळ हेच चालतं. आणि जर आपले नेहमीचेच जर असेल, म्हणजे आपण कधीच न सोडणारे उपवास असतील, म्हणजे यांचा शनिवार हा आता हे 8व्या वर्गात होते तेव्हापासून हे शनिवार पकडत आहे, तर हे यांचे नेहमीचे शनिवार झाले, त्यामुळे चालतं एखाद्या वेळेस पोहे, उपमा असं काही पण चालतं एखाद्या वेळेस. जर सारखा सारखा भगर आणि साबुदाणा पण खायला कंटाळा येतो. साबुदाणा एक तर पचायला जड पण असतो आणि दर शनिवारी तेच तेच खावं वाटत नाही, कारण एकतर काम करावं लागते. ड्युटीवर गेल्यानंतर काही रिकामं बसायचंच नसतं माणसाच्या जातीला, त्यामुळे मग उन्हातान्हामध्ये काम करायचं आणि उपास म्हणून उपास करायचा आणि मग कसं ते साबुदाण्याचं उसळ खाल्लं की पोट पण भरत नाही, त्यामुळे मग हे पोहे मग एखाद्या वेळेस बनवून दे म्हणतात. तर म्हणून मग आज यांना पोहे बनवून देणार होते मी. तर त्यासाठी पोहे छान गाळणीने गाळून घेतले. काही ना काही कचरा निघतोच पोह्यामध्ये छान. तर पोहे गाळल्यानंतर मग ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. तर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचे, कारण त्यात जो मळ असतो, काळेपणा असतो, तो निघून जातो 3 वेळा किंवा 2 वेळा धुतल्याने. आणि त्यानंतर मग त्यामध्ये थोडंही पाणी ठेवायचं नाही, पूर्ण पाणी निथळून टाकायचं आणि तसेच 10 मिनिट राहू द्यायचं. तोपर्यंत मग आपण फोडणीची तयारी करायची. तर आता मी छान पोहे 2-3 पाण्याने धुवून टाकले आणि आता पोहे ठेवून दिले आणि कांदे, मिरची आणि गोडनिंबाचा पाला हे चिरून घेतलं छान आणि आता फोडणी देणार आहे. तर आज पोह्यामध्ये मी शेंगदाणे टाकणार नाही, कारण सासूबाई काही शेंगदाणे खात नाही आणि मलाही पोह्यामध्ये शेंगदाणे आवडत नाही. तसे मला पोहे आवडत नाही, परंतु आज म्हटलं खाऊन घेईल, कारण मला आज कामं भरपूर होते त्यामुळे. तर म्हणून मग आता कढईमध्ये ते तेल गरम करायसाठी ठेवलं आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरीची फोडणी दिली. जिऱ्याची फोडणी देऊ शकतो आपण, असं काही नाही, परंतु मोहरीचीच फोडणी देते मी. आणि त्यानंतर मग कांदे आणि मिरची टाकून घेतली आणि ते चांगले परतवून घ्यायचे, पूर्ण असे लालसर नाही करायचे, तर थोडे नरम पडू द्यायचे. आणि नंतर त्यामध्ये मग गोडनिंबाचा पाला टाकून घ्यायचा आणि गोडनिंबाचा पाला टाकल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची पिवळेपणा येण्यासाठी. आणि पोहे पिवळे छान दिसतात. पोह्यामध्ये कधीही तिखट टाकायचं नाही, मिरची टाकायची वाटल्यास एक सांगून 2-3 मिरची जास्त टाकायची, परंतु तिखट नाही टाकायचं पोह्यामध्ये. तर अशा प्रकारे छान गोडनिंबाचा पाला पण टाकून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि हळद टाकून घ्यायची आणि त्यानंतर मग पोहे टाकून घ्यायचे आणि छान फिरवून घ्यायचे. आणि मग त्यावर थोडी साखर टाकायची, म्हणजे मग पोहे चवीला छान लागतात. साखर टाकल्याने चव छान येते पोह्याला. तर आता मी हळद, मीठ सगळं टाकून छान फिरवून घेतलं आणि आता पोहे टाकून घेतले आणि पोहे छान फिरवून झाल्यानंतर मग खूप छान कलर येईल त्याला. साखर टाकल्यानंतर पोहे पुन्हा छान फिरवून घ्यायचे आणि नंतर त्यावर ताट झाकायचं किंवा एखादी झाकणी झाकायची आणि 2-3 मिनटे वाफ काढून घ्यायची, कारण साखर ही पूर्णपणे पोह्यामध्ये विरघळली पाहिजे. नाहीतर मग साखर जर टाकल्याबरोबर जर आपण पोहे खायला दिले तर साखर दाताखाली येईल आणि मग ते कचकच चावेल. त्यामुळे साखर टाकल्यानंतर पोहे फिरवून छान वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर मग सांबार टाकायचा आणि अशा प्रकारे आता पोहे खाण्यासाठी तयार. पोहे बनवून घेतले आणि मी रोज एक चम्मच तूप, गाईचं असो किंवा म्हशीचं असो, तर सकाळी उठल्याबरोबर ब्रश करायचा आणि त्यानंतर मग एक चम्मच तूप आणि त्यावर थोडं सेंदा नमक खायचं चिमूटभर आणि त्यानंतर मग गरम पाणी प्यायचं. त्याने पोट पण साफ होतं आणि कोणत्याही पोटाच्या तक्रारी राहत नाही. तर म्हणून मग मी एक चम्मच तूप पिऊन घेतलं छोट्या चम्मचने आणि सेंदा नमक चिमूटभर खाल्ला आणि त्यानंतर मग गरम पाणी केलं. हे पण गरम पाणी पितात आणि मी पण, दोघांनी पण छान गरम पाणी पिऊन घेतलं. यांना खायसाठी पोहे दिले आणि चहा पण दिला आणि हे आता यांचा नाश्ता झाल्यानंतर हे जाईल ड्युटीवर आणि मग मी माझे समोरचे कामं करेल. तर हे 7:30ला जातात. 7:30ला गेल्यानंतरच मग मी सगळे माझे कामं करून घेते. परंतु हे जायच्या आधी पहिले अंगण झाडून पूर्ण अंगणात पाणी मारून घेते. हे काम मी पहिले करते आणि नंतर त्यानंतर मग डबा बनवते. तर आज काही डबा नव्हता, त्यामुळे मग नाश्ताच होता आज. तर आता हे गेले ड्युटीवर आणि आता माझी झाली हॉलची साफसफाई सुरू. तर ह्या कुंड्यामध्ये छान झाडं लावले होते, परंतु इतका डस्ट येतो ना, आमच्या इथे कोयला प्लांट जवळच आहे, त्यामुळे ना खूप काळा काळा डस्ट येतो आणि रोजही पुसा, रोजही झाडा तरी आणि रोजही फरशी जरी पुसली ना तरी काळं पाणी निघतेच निघते. एकही दिवस असा आड जात नाही की आज आपण रेस्ट घेतला आहे बा कामासाठी असं. तर म्हणून छान मग आता पहिले घर झाडायच्या आधी पूर्ण जे फर्निचर आहे जेवढं पण तेवढंही छान पुसून घेते. यालाच पुसण्यामध्येच अर्धा तास चालला जातो माझा.
आणि त्यानंतर मग पूर्ण पुसून छान झाडझूड मारून घेतली आणि सोफ्याचे कवर आज धुवायसाठी काढले होते मी पूर्ण. आणि हॉलची साफसफाई करून घेतली थोडीशी. आता ती जाळ्या वगैरे काढताना दाखवलं नाही, जाळ्या खूप लागल्या नव्हत्या, कारण जेव्हापासून मी पेस्ट कंट्रोल केला आहे ना तेव्हापासून जाळ्या खूप कमी लागतात. मी महिना दीड महिन्यातून हॉलची साफसफाई करते पूर्ण, म्हणजे जाळ्या वगैरे लागल्या तर काढते, नाहीतर जाळ्या बिलकुल लागल्याच नाही यावर्षी. नाहीतर माहिती आहे का, पेस्ट कंट्रोल नव्हतं केलं तर 8 दिवसाच्या 10 दिवसाचं मला काढावंच लागेल जाळी, आणि जाळी ही लवकर पकडते. परंतु गेल्या वर्षी मी पेस्ट कंट्रोल केलं तेव्हापासून एकही जाळी लागत नाही आणि नाही आहे मुंग्या आणि ना माकोडे दिसत. आता बाहेर लागून राहिले बाहेरच्या याच्यामध्ये, कारण आपण बाहेरच्या अंगणामध्ये पाणी मारतो त्यामुळे पेस्ट कंट्रोलचं जे लिक्विड असते ते लवकर त्याचा वास चालला जातो, परंतु घरात काही लवकर लागत नाही. आता एक एक मुंगी दिसायला लागली होती मला, परंतु फारशा मुंग्या नाही आहे. परंतु आता पुन्हा डबल मी औषध मारून घेईल ते, मग पुन्हा मुंग्याही नाही राहणार आणि जाळ्या पण नाही लागणार. तर असो, अशा प्रकारे छान पूर्ण फर्निचर पुसून घेतलं. त्यानंतर पूर्ण सोफ्याचे कवर काढून घेतले आणि हॉल झाडून घेतला पूर्ण. आणि नंतर मग सोफ्याच्या कवराचा भिजत घालत ठेवणार आहे आणि नंतर मग मी फरशी पुसून घेणार. तर सोफ्याचे कवर भिजत घातले की धुवायला त्रास जात नाही. निरमा टाकायचा पाण्यामध्ये आणि कोणती कपडे राहो पहिले भिजत घालायचे थोडा वेळ आणि नंतरच धुवायचे, म्हणजे आपल्याला कपडे धुवायसाठी त्रास जात नाही. तो मळ पूर्णपणे भिजून जातो आणि मग मळ पूर्णपणे स्वच्छ होऊन जातो. तर अशा प्रकारे आता पूर्ण फर्निचर पुसून घेतलं, सोफ्याचे कवर काढून घेतले ते. आणि हा आहे माझ्या सोफ्याचा कलर आणि कुशन 2 कलरमध्ये आहे, एक पांढऱ्या कलरमध्ये आहे आणि एक या कलरमध्ये आहे. तर अशा प्रकारे सोबत छान झटकून घेतला पहिले आणि त्यानंतर मग उशा लावून दिल्या आणि त्यानंतर मग हॉल झाडला आणि आता कवर भिजत घालायला टाकायसाठी बाहेर काढले होते. बाहेर भरपूर जागा आहे, त्यामुळे मी सगळे कामं बाहेरच करते. भांडे घासणे, कपडे धुणे, हे सगळे कामं बाहेरच करते. छान गोटा पण आहे मोठा कपडे धुवायसाठी. मशीन पण आहे माझ्याकडे कपड्याची, पण मी मशीनमध्ये कपडे धुत नाही. फक्त ब्लँकेट, मोठे ब्लँकेट आणि मोठ्या चादरी राहिल्या त्याच धुते फक्त, नाहीतर मग मी सगळे कपडे हातानंच धुते. तर अशा प्रकारे आता पहिले भिजत घालून ठेवले होते, त्यानंतर मग मी फरशी पुसून घेतली आणि आता पूर्ण सोफ्याचे कवर धुवून घेणार आहे आणि त्यानंतर मग आंघोळ करून स्वयंपाक बनवणार.
गोट्यावर कपडे धुवायला मला आवडते. अशा प्रकारे छान आपटून आपटून धुवून टाकले छान आणि 2-3 पाण्याने कपडे पिळायचे, म्हणजे सगळा मळ निघून जातो. एक किंवा दोन पाण्याने कपडे पिळले तर मळ काही निघत नाही पूर्णपणे. म्हणून कपडे धुतल्यानंतर केव्हाही 2-3 पाण्याने स्वच्छ पिळायचे आणि त्यानंतरच मग वाळत घालायला टाकायचे. एवढे मग सोफ्याचे कवर मी धुवून घेतले, छान मशीनमध्ये सुकवून घेतले आणि मग बाहेर वाळत टाकले आणि त्यानंतर मग आंघोळ केली. आंघोळ करून स्वयंपाक केला, बेसन पोळ्या आणि आंब्याचं पन्हं, कारण आज आम्ही दोघीच जणी होतो. वैष्णवी गेली होती गावला, तर ती काही नव्हतीच, त्यामुळे मग दोघीच जणी असल्यामुळे स्वयंपाकाला कंटाळाच येतो. सगळ्यांसाठी स्वयंपाक करणं परवडते, परंतु दोघीसाठी किंवा एकटीसाठी स्वयंपाक म्हटलं की आळस येते. तर अशा प्रकारे माझे आता कपडे पूर्ण धुवून झाले होते.
आज सोफ्याचे कवर पण पूर्ण धुवून टाकले छान स्वच्छ आणि सोफा पूर्ण स्वच्छ करून घेतला, हॉल थोडा स्वच्छ केला आणि आता माझे सगळे आंघोळ करूनच स्वयंपाक केला, कारण देवाला पण नैवेद्य ठेवावा लागतो. यांचा शनिवार होता, त्यामुळे यांना नाश्त्याचं बनवून दिलं होतं. आणि आता मी फक्त बेसन पोळ्या आणि आंब्याचं पन्हं बनवलं आहे. सासूबाईला जेवण दिलं आणि आता मी पण जेवण करून घेणार आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.